फक्त समाजाशी गद्दारी करून सरकारने समाजाला धोका देऊन इतकं वाईट पाऊल उचलू नाही एवढंच म्हणणं नसता विधानसभेच्या आत आचारसंध्येचं आत जर नाही दिलं तर मुख्यमंत्र्यांना स्वतः आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मराठ्यांच्या दारात यायचं लक्षात असू द्या तुमची चालबाजी चालली ना आजच्या चाल बैठकीतून आता आता आम्ही ती मोडून काढणार तुमची चाल आम्ही चालू देणार नाहीत आंदोलन मोडू देणार नाहीत पण मराठ्यांविषयी मराठ्यांच्याच आरक्षणाला विरोध करणारे आज तुम्ही मांडीला मांडी लावून घेऊन बसायला लागलात हा ही का तुमची उपसमितीची समितीची बैठक हे का तुमचं राज्य चालव ना हे का तुमचं मराठा प्रेम हेच आहे तुम्हाला मराठ्यांच्या दारात बदला पुरेपूर होणार उपसमितीची बैठक होती राज्य अधिकारी मराठा नेते समन्वय जातच नाहीत ना मी चर्चा करून करता काय तुम्ही चर्चा काय केली आणि नाही काय केली आम्ही बैठका तुमच्या तेरा महिन्यापासून येतच नाहीत गरजच काय बैठकीची बरा तुमचं म्हणणं आहे बैठकीला बोलीला जायला पाहिजे तर सांगतो मला काय होतंय जाऊन काय होतंय जाऊन उदाहरणार्थ एखादा आला आपण मागणी केली नुकसान भरपाई द्या दहा लाख रुपयाचं नुकसान झालंय सरकार ऐकतं का याचं उत्तर आहे नाही त्याचं कारण आहे त्यांना त्यांच्याच अधिकाराचा अहवाल लागतो त्यांच्या तज्ज्ञाचा अहवाल लागतो एखादा रोड बनवायचा आहे त्यांच्या तज्ज्ञाचा अहवाल लागतो आपण म्हणल्यावर नाही बनवी कारण त्यांना त्यांच्याच लोकांचा तज्ज्ञाचा अहवाल लागतो मग बैठका कशाला मागणी केली मराठा आरक्षणाची सर्वे तुम्हीच करणार हम्मभजन तुम्ही करणार हे नाटक कशाला अभ्यासक कशाला पाहिजे खाजगी तुम्हाला खाजगीच्या म्हणण्यावरती तुम्ही आरक्षण देणार आहेत का नाही देणार खाजगीच्या म्हणण्यावरती तुम्ही आरक्षण देणार नाहीत आणि तुम्ही जर दिलं असतं तर बेचाळीस वर्ष लागले नसते खाजगीच्या म्हणण्यावर दिलं असतं तर तुम्ही काय सांगता शेवटी समजा एखादी बैठक झाली तर तुम्ही काय सांगता तुम्ही आमकी अमकी मागणी केली जनतेनं आम्ही त्याच्यावरती अभ्यास करतो त्याच्यावर कमिटी नेमतो त्याच्यावर तज्ज्ञ आणतो त्याच्यावरती अभ्यासक बसवतो ते, बस ते कायद्यात कसं बसतं बघतो आमची सगळी यंत्रणा शासकीय कामाला लागल आणि मग तुम्ही ठरवता द्यायचंही की नाही मग बैठकाला बोलवतात कशाला बैठकाला बोलावर ले लगेच अंमलबाजावणी तरी झाली पाहिजे बोलवतच नाहीत ते खोटे कारण सांगतात काय सांगतात हे नवीन अभियान आणि नवीन ट्रॅप त्यात असणारे आमदार सुद्धा काय सांगतात ते बैठकालाच येत नाहीत वकील देत नाहीत अभ्यासक देत नाहीत कशाला द्यायची द्यायचे कशाला आणि मग कसा निर्णय घ्यायचा असं ते म्हणते आणि बेचाळीस वर्ष झाले बैठका सुरू आहेत कोणचा निर्णय घेतला बेचाळीस वर्षात तुम्ही कोणचा निर्णय घेतला इतक्या बैठका होत ते बहानेबाजी बैठकाला बोलून गोड गोड बोलून आंदोलनापासून लांब न्यायचं फुट पाडायची यासाठी बैठका असतात त्यामुळे आम्ही जातच नाही बोलिलं का नाही बोलिलं काय आम्ही तुम्हाला मागणी दिली तुम्ही अंमलबजावणी करायची बाकी डोकं लावायचं नाही आणि आता फसायला लागला तुम्ही आता मात्र देवेंद्र फडणवीस साहेब असो शिंदे साहेब असोत किंवा ते दुसरे अजित पवार असोत आता फसायला लागले आता मात्र गरीब मराठ्यांच्या विरोधात श्रीमंत मराठ्यांची एक टीम तयार करायला लागली ते सरकारी बैठकीने सिद्ध झाला आताच्या सरकारी बैठक होती ती गोरगरीबांच्या न्यायाची बैठक नाही शंभर टक्के खेळविणारे ते बेचाळीस वर्ष खेळले त्यांनी हे गोड बोलून उलट बैठकाला ज्यांना ज्यांना बोलवले त्यांना त्यांना डोळ्यावर आणणार समाजाचे हो बघा आपला आजचा शब्द ध्यानात ठेवा ज्यांना ज्यांना बैठकाला बोलवले त्यांना त्यांना डोळ्यावर आणणार समाजाच्या डोळ्यावर आणून सोडणार हे सरकार म्हणजे सरकार त्यांच्याकडून असणाऱ्याला संपित आणि नसणाऱ्याच्या पण मागं लागतं गोरगरीब जनता इकडं करोडोनं आंदोलन करते त्यांना विश्वासात न घेता त्यांचा अपमान करून बैठका समाजावर लादायच्या हे सरकारचं काम गोरगरीबाचा अपमान करायचा पण एक लक्षात घ्या शेवटी दोन हजार चोवीसला गरीबाच्या दारात यायचं हा तुम्ही आता कितीही षडयंत्र केले कितीही माझ्याविरुद्ध ट्रॅप रचले माझ्याविरुद्ध कितीही टोळी केली सक्रिय मुठी आता जे अभियान राबवलं आहे तुम्ही ट्रॅप एका आमदारानं त्यांनी जाहीर बोलून दाखवलेलं आहे त्यावेळेस आम्ही असं करणार आहे तुम्हाला आरक्षणच द्यावं लागणार आहे ते पण उच्चतच तुम्ही आम्हाला बाजूला ठेवून गोरगरीब मराठ्यांना बाजूला ठेवून स्वप्न बघू शकत नाही सत्तेचे मना निवडणुकीचे म्हणा आम्हाला गोरगरीबाला बाजूला ठेऊ आमच्या गोरगरिबांचा अपमान करू तुम्हाला काही माकडचाळे करणारे जवळ धरून जर हे कुठाने वाढवायचे ना तर याचे परिणाम वाईट भोगावं लागणार आहे सरकारला मुख्यमंत्र्यांना त्यांनासुद्धा फक्त माझं एकच म्हणणं आहे कोणाशीही गद्दारी करा पण मराठ्यांशी करू नका हे सरकारने लक्षात ठेवा सरकारला जाहीर सांगतो कोणाशीही गद्दारी करा तुम्ही मराठ्यांशी गरीबांशी गद्दारी करू नका पुरा तुमचं बिल बाहेर पाडल्याशिवाय गरीब मराठी सोडणार नाहीत तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो तुम्हाला ज्याच्याशी गद्दारी करायची त्याच्याशी करा सरकारला सांगतो मराठ्यांशी गरीबांशी गद्दारी करू नका तुम्ही चालबाजी करू नका तुम्हाला तुम्हाल वाटत असेल यांना बाजूला ठेवून त्या गरिबांना बाजूला ठेवून आम्ही असं करून तसं करू आम्ही महाराष्ट्रातल्या जेवढ्या मागण्यात तेवढ्यापासून मागे हटत नाही आम्ही महाराष्ट्रातल्या मराठ्यांसाठी काम करणार आहेत विभागवार तुकडे तुकडे पाडून आम्ही असे हागत बसणारे नाही ती दोघू हाग त्या तिकडं हाग त्या तिकडं हाग शेण खाणारे पायदास आमच्या नाही आहेत या राज्यातल्या मराठ्यांच्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे म्हणून अखंड महाराष्ट्र एका बाजून अखंड हो महाराष्ट्र पुऱ्या महाराष्ट्राच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय तुम्हाला सुट्टीच नाही सरकारला